समाज परिवर्तनाचा दीप ज्यांनी प्रज्वलित केला अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कोटी कोटी अभिवादन. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांच्या या संदेशाने प्रेरणा घेऊया, समाज घडवूया. शुभेच्छुक रमेश पाटील, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत गोरठण. भारतरत्न, संविधान निर्माता, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजात समता, बंधुता आणि न्याय नांदावा हीच त्यांना खरी आदरांजली. शुभेच्छुक महेश पाटील, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत शिरंग. मी एका समाजाच्या प्रगतीचा आलेख पाहतो तेव्हा तो समाज स्त्रियांना किती सन्मान देतो यावरून त्याचे मोजमाप करतो. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरणा घेऊन समता, स्त्री सन्मान आणि शिक्षण याचा प्रसार करूया. शुभेच्छुक अश्विनी उदय शहासने, सरपंच, ग्रामपंचायत वावोशी. खालापूर या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण जयंतीच्या पूर्वसंध्येला मोठ्या उत्साहात करण्यात आले. बौद्ध समाज विकास मंडळ खालापूर आणि नगरपंचायत खालापूर यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच शेकाप नेते संतोष जंगम यांच्या विशेष प्रयत्नातून हा भव्य सोहळा रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या हस्ते पुतळ्याचे अनावरण झाले, तर विशेष भंते महेंद्र बोधी यांच्या पवित्र हस्ते धार्मिक विधी पार पडले. यावेळी या कार्यक्रमाला खोपोली नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष मोहन अवसरमल, आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, किशोर पानसरे, रवी रोकडे, कैलास गायकवाड, श्याम कांबळे, किशोर पाटील, नितीन वाघमारे, खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, खालापूरचे वैद्यकीय अधिकारी अनिल कुमार शहा, गोपीनाथ सोनावणे, पत्रकार मित्र आणि खालापूर बंधू भगिनी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र कोषाध्यक्ष सदाशिव कवडे, रायगड जिल्हा सचिव गणेश केदारी, संस्कार तालुका विभाग सचिव गणेश शिर्के, रायगड जिल्हा सचिव सुरेश गायकवाड, तालुका संरक्षण प्रमुख योगेश गायकवाड तसेच शहर शाखा, ग्राम शाखा पदाधिकारी उपस्थित होते. शिवाय या कार्यक्रमाला विशेष योगदान आणि मार्गदर्शन बौद्ध समाज विकास मंडळाच्या महिला अध्यक्षा वर्षा जाधव, उपाध्यक्ष सीमा मोरे, खजिनदार दर्शना मोरे तसेच युवा अध्यक्ष अविनाश वाघमारे, उपाध्यक्ष प्रमोद जाधव यांनी केले. या सोहळ्यामागे कार्यकर्त्यांचे अथक श्रम आणि बौद्ध समाज विकास मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे विशेष योगदान होते. आज खालापूरमध्ये उभा राहिलेला हा नवा पुतळा केवळ एक शिल्प नसून तो बाबासाहेबांच्या विचारांची, परिवर्तनाच्या लढ्याची आणि सामाजिक समतेच्या प्रवाहाची साक्ष आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.
बाबूराजे.
भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवानी संतोष जंगम, माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेविका, नगरपंचायत खालापूर, तसेच संतोष गुरुनाथ जंगम, उपनगराध्यक्ष, खालापूर नगरपंचायत तथा अध्यक्ष के टी एस पी मंडळ खालापूर. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पत्रकार विशाल वाघमारे.